तर Ram मंदिराची चर्चा सुरू होईल. मी पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर बोलतोय, राम त्यांच्या बापाचा नाही. हा राम जेवढा त्यांचा आहे तेवढाच माझा आहे. ते त्याचे मालक नाही. ते त्याचे मालक असते, खरे खरे मालक असते तर आज उद्घाटनाला त्यांनी द्रौपदी मुर्मूला बोलवलं असतं. कारण का द्रौपदी मुर्मू ज्या लायनेजमधून येतात, ज्या व्यवस्थेतनं जन्म घेतलाय त्यांनी, ते आदिवासी आहेत. आणि रामाचं सर्वात जास्त जवळचं नातं हे शबरीशी होतं. आपल्याला कदाचित रामायणातला हा भाग आठवत नसेल की कदंब ऋषीच्या आश्रमामध्ये कदम ऋषी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की या आश्रमामध्ये राम आणि लक्ष्मण येतील, त्यांचं तू स्वागत कर, त्यांची सेवा कर. आणि ती आशेने अनेक वर्ष वाट बघत होती. आणि एक दिवशी दोन जण चालत येताना दिसले, ती त्यांना ओळखू शकली नाही. आणि अखेरीस लक्ष्मणाने ओळख सांगितली की ये मेरे बडे भैया राम है और मैं लक्ष्मण हूं. तिला आश्चर्याचा धक्का बसला, ती ढसाढसा रडू लागली. काही काळ गेल्यानंतर तिथे अशी बोराची वगैरे झाडं होती, ती बोर स्वतः चावायची, गोड आहे की नाही बघायची आणि रामाला खायला द्यायची आणि राम स्वतः ते खायचा. म्हणजे भेदभाव न मानणारा राम होता. आणि तुम्ही प्रत्येक उद्घाटनाला त्या द्रौपदी मुर्मूला राजभवनामध्ये लॉक करून ठेवता आणि स्वतः उद्घाटन करायला निघून जाता. तुम्ही पार्लमेंट भवनचं उद्घाटन केलं, साधूंना घेतलं, सगळं ठीक आहे. तुम्ही त्यांना घेतलं ना का तुम्हाला महिलांबद्दल राग आहे, तुम्हाला जात धर्म याच्यात भेदभाव मानायचा आहे. तुम्ही तुमच्या ती काय ती कुठली जात व्यवस्था करणारी कुठलं पुस्तक, मनुस्मृती, तुम्ही मनुस्मृतीला मानणारे लोक आहात. तुम्ही सगळ्यांनी जरा एकदा मनुस्मृती वाचून घ्या, माझ्याकडे आहे. महिलांबद्दल काय लिहिलं आहे. आणि जर हेच म्हणत असतील, हीच मनुस्मृती मनुस्मृती हे आमचं संविधान आहे, तर इथे बसलेल्या तमाम स्त्रियांना सांगतो की तुम्हाला एक टक्काही अधिकार समाजात मिळणार नाही. जी मनुस्मृती हे म्हणू शकते की स्त्रीच्या डोळ्यांमध्ये काय ना कायम वासना असते, माझ्या आईबद्दल मी हे बोलू शकतो? त्या मनूला आई नव्हती. पण हे पुस्तक तुम्ही तुमचा संविधान आहे आमचं असं एकोणीसशे पन्नास साली ऑर्गनायझरमध्ये लिहिलेलं होतं. मी हे काही माझ्या मनातल्या गोष्टी सांगत नाही. एकोणीसशे पन्नासच्या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही राष्ट्रध्वज कसा असावा याचं वर्णन करून ठेवलंय. तुम्ही एकोणीसशे पन्नासच्या पुस्तकामध्ये ऑर्गनायझर ऑर्गनायझर हे त्यांचं मुखपत्र होतं, त्याच्यात लिहिलेलं आहे की मनुस्मृती हेच संविधान असेल, आम्ही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान मानत नाही. आणि मनुस्मृती ह्याच्यामध्ये काय लिहिलंय ते जरा महिलांनी कधी वाचून घ्या. आपण सांगत नाही, आपण बोलत नाही आणि त्यांना लोक त्यामुळे लोकांना कळत नाही.
राम मंदिराचं आमंत्रण आलं नाही. अरे तुम्ही कोण होता बे आमंत्रण द्यायला? राम का तुमच्या बापाचं आहे? ते मंदिर का तुमच्या बापाचं आहे? तुम्हाला आमंत्रण, तुम्हाला जर मंदिरच स्थापन करायचं होतं तर राम रामनवमीच्या दिवशी का नाही केलं? आम्ही कळत न कळत शिर्डीला आलो, पण आम्ही त्या शिर्डीला आलो ज्या बाबांनी रामाचं सर्वात जास्त नाव घेतलं. एकीकडे अल्लाह मालिक आणि एकीकडे राम. रामनवमीचा उत्सव हा शिर्डीतला सर्वात मोठा उत्सव असतो, आपल्याला सगळ्यांना माहिती. आपण कळत न कळत आलो, कारण का आमच्या मनात राम आहे. तोंडात राम आणि मनामध्ये रावण हे आम्ही कधी करत नाही. आजकाल ही नवीन घोषणा सुरू झाली. मी त्या दिवशी असाच एका ब्राह्मण लोकांच्या सभेत गेलो, कार्यक्रमाला गेलो, मी चालत होतो, चालता चालता बघितलं तर सगळीकडनं रा जय श्रीराम जय श्रीराम. मी वरती गेलो आणि म्हटलं शांत रहिये, आणि मीच ओरडलो जय श्रीराम. मला एवढंच सांगायचं, तुमच्या बापाचा नाही तो माझा पण आहे. मी म्हटलं राम का इतिहास पता है? आणि जे राम दर्शनाला जाणारे ते तिन्ही पक्षातले लोक, त्यांनाही सांगू इच्छितो की चौदा वर्षाचा वनवास फक्त आईच्या आणि वडिलांच्या इच्छेखातर भोगणारा राम हा या पक्षात असू शकतो, या तीन पक्षात? अरे तुम्ही या चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याचं ऐकलं नाही, आमच्या आजोबाचं बापाचं नाही ऐकलं, तुम्ही कसली रामाची पूजा करायला चालले? अरे रामाकडनं काय शिकणार तुम्ही? तो राम म्हणेल अरे बाबा ये लोग आये भागो इधर से. त्यामुळे ram mandir ram mandir वगैरे काही फार काही मोठा असा ते जे करतायत ते फार काही पुढे जाईल असं मला वाटत नाही. ह्याच्या रिॲक्शन्स येत आहेत, लोकांना अस्वस्थ वाटायला लागलंय की ज्या पद्धतीने हे सगळं पुढे नेलं जात आहे. राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम, शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.